नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो दोन चक्रीवादळं तयार झाली, त्यातलं सेनियार चक्रीवादळ हे आता डिप्रेशनमध्ये कन्व्हर्ट झालं आहे. तर डीटवाह हे चक्रीवादळ विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्याचा तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, तेलंगणा, रायलसीमा, आंध्र प्रदेश या पाच राज्यांवर परिणाम होणार आहे. अतिवृष्टी किंवा भयंकर पाऊस या भागामध्ये होऊ शकतो, कारण किनारपट्टी भागावर या वादळाचा मोठा प्रभाव आहे. विजयवाडापर्यंत याचा प्रभाव सध्या दाखवण्यात येतोय आणि याचा प्रवास ऑलरेडी सुरू झालेला आहे. साधारणपणे त्याचा जो काही प्रभाव क्षेत्र आहे ते आपण समोरील इमेजमध्ये बघतो. सेनार चक्रीवादळ हे इंडोनेशियाच्या दरम्यान तयार झालं आणि याच ठिकाणी ते संपलेलं आहे. भारतीय हवामानावर तसा त्याचा फार परिणाम झाला नाही, परंतु या वर्षासाठी एक चक्रीवादळ नोंदलं गेलं. आपण सव्वीस तारखेपर्यंत जर पाठीमागच्या आठवड्यामध्ये काय वातावरण होतं महाराष्ट्रामध्ये ते बघितलं तर सांगलीमध्ये थोडं शिडकावा झालेला होता. या पलीकडे कुठेही पावसाची नोंद झालेली नव्हती. आणि सीझनल मॅपमध्ये म्हणजे एक ऑक्टोबरपासून सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पोस्ट सीझन असतो हा मान्सूनचा, तर या सीझनमध्ये केवळ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला गेला होता मुंबईसह. त्यानंतर त्यापाठोपाठ ठाणे, नाशिक, जळग जळगाव, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात एक सरासरीच्या दरम्यान पाऊस झालेला होता आणि बाकी ठिकाणी मात्र विशेष पावसाची नोंद झालेली नव्हती. आपण या ठिकाणी बघतो की एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या हवामान अंदाजाचा जवळपास चार आठवड्याचा अंदाज आपल्याला उपलब्ध होत असतो आणि हा जवळपास पंचवीस डिसेंबरपर्यंतचा अंदाज आहे. तर आपल्याला यामध्ये स्पष्ट दिसतंय की काही क्षेत्र हे सत्तावीस तारखेपासून चार डिसेंबरपर्यंत जरी बंगालच्या उपसागरात तयार झाले तर त्यांचा फार प्रभाव राहणार नाही. मात्र पुढच्या आठवड्यापासून म्हणजे चार डिसेंबरपासून उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी वाढणं अपेक्षित आहे. त्याचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढणार आहे. बंगालच्या उपसागरात जे काही हालचाली आहेत त्या होत राहणार आहेत. पुन्हा एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये तयार होण्याची शक्यता अकरा डिसेंबरपासून अठरा डिसेंबरच्या त्या दरम्यान आहे. त्यामुळे दक्षिण बंगालच्या उपसागरात पुन्हा एखादं वादळ निर्माण होऊ शकतं कमी क्षमतेचं.
तिसऱ्या आठवड्यात देखील उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव वाढणार आहे. त्यानंतर आपण बघतो की अगदी शेवटच्या आठवड्यामध्ये अठरा ते पंचवीसच्या दरम्यान देखील अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि त्यामुळे आपल्याला जवळपास असं म्हणू की डिसेंबरच्या शेवटापर्यंत केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे, पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे एकूणच उत्तर भारतात आणि पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारताच्या टोकाला देखील पावसाळी परिस्थिती डिसेंबरच्या पंचवीस तारखेपर्यंत राहताना दिसते. परंतु या दरम्यान महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पावसाची नोंद होणार नाही असा अंदाज दिलेला आहे चार आठवड्यासाठी. श्रीलंकेच्या दरम्यान तयार झालेल्या चक्रीवादळाच्या कशा पद्धतीने हालचाल होते यावर लक्ष देऊन आहोत. आपण या ठिकाणी त्याला अनुभवतो आहोत. आपण वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून जेव्हा ही डीटवाह चक्रीवादळाची परिस्थिती बघतो तेव्हा आपल्या लक्षात येईल कशा पद्धतीने त्याचं मार्गक्रमण होणार आहे. तामिळनाडूच्या काही भागामध्ये आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. एकोणतीस तारखेला देखील तामिळनाडूच्या उत्तर पूर्व भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी इंडोनेशिया आणि थायलंड या दोन देशांमध्ये किती भयावह पूर परिस्थिती आहे याचे काही व्हिडिओ बघतो आपण. या ठिकाणी बघतो की थायलंडमधली पूर परिस्थिती, इंडोनेशियामधील पूर परिस्थिती क्या काय पद्धतीची आहे. या ठिकाणी इंडोनेशियामध्ये सेनियार चक्रीवादळाचा प्रभाव पडलेला होता आणि कोटो नावाचं चक्रीवादळ हे इंडोनेशियामध्ये प्रभावी आहे. तर चक्रीवादळामुळे किती भयावह परिस्थिती त्या ठिकाणी तयार झालेली आहे, कारण आपण एक वादळ तयार झालं आणि ते संपुष्टात आलं इथपर्यंतच अंदाज देतो, परंतु तिथली स्थानिक परिस्थिती एवढी भयावह आहे की जवळपास गेल्या तीनशे वर्षामध्ये बघितला नाही अशा प्रकारचं वातावरण त्यांनी सध्या या गेल्या काही दिवसामध्ये अनुभवलेलं आहे. त्या ठिकाणच्या नद्यांना महापूर आलेले आहे, घरं पाण्यात वाहून गेलीत, कित्येक लोक पाण्यात अडकलेली आहेत. अशी भयावह परिस्थिती आता सध्या आपण इंडोनेशिया आणि थायलंडमध्ये बघतो आहोत. आपण कालच बघितले डीटवाह चक्रीवादळ तयार झाले, त्याचा तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ या पाच राज्यांमध्ये प्रभाव पडणार आहे. तर आता सेन्यार चक्रीवादळ संपुष्टात आलं आहे, मात्र त्याचे परिणाम आपण त्या ठिकाणी इंडोनेशियामध्ये बघतो. त्या अंदाजामध्ये आपल्याला दिसतंय स्पष्टपणे आज थोडी पूर्व विदर्भात थंडी जाणवत होती, उद्याही आपल्याला थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपात वाढताना दिसतंय. ही थंडी तीसलाही असणार आहे.
एक तारखेला अहिल्यानगर, पुणे पूर्व आणि बीड पश्चिम भागामध्ये थंडीचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. हलकी थंडी आपल्याला दोन तारखेला जाणवेल. तीन तारखेला मात्र थंडीचं प्रमाण कमी होतंय. चारलाही थंडीचं प्रमाण पुन्हा कमी होतंय. पाचलाही थंडीचं प्रमाण कमी असणार आहे. सहालाही थंडीचं प्रमाण कमी आहे. सातलाही थंडीचं प्रमाण कमी आहे. मात्र आपण असं बघतो की तीन तारखेनंतर पुन्हा थंडी कमी होते, याचा अर्थ पुन्हा काहीतरी हवामानामध्ये बदल होणार आहेत आणि ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होते, त्यामुळे महाराष्ट्रातली थंडी पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. आपण धावता अंदाज जी एफ एस मॉडेलचा घेऊयात. वादळाची कशा पद्धतीने पुढे प्रगती होते तर आपल्याला दिसतंय केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश, तेलंगणा भागामध्ये याचा परिणाम पूर्णतः होण्याची शक्यता आहे. थोडा गडचिरोली येथेही एक दोन तारखेला पाऊस होऊ शकतो. या पलीकडे महाराष्ट्रावर परिणाम नाही, मात्र चार पाच तारखेला थोडं महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. या पलीकडे फारसा प्रभाव जाणवणार नाही. मॉडेलचा आपण जर बारा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये हलका शिडकावा किंवा ढगाळ वातावरण तयार होईल. फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. त्यामुळे येथील द्राक्ष बागायतदारांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही, पण घाबरण्यासारखे कुठलेही वातावरण महाराष्ट्रासाठी नाही आहे. डीटवाह चक्रीवादळ हे किनारपट्टी भागातून विशाखापट्टणमपर्यंत प्रभाव टाकेल, परंतु ते केवळ तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेश, केरळ आणि थोडंफार तेलंगणाचा दक्षिण भाग आणि दक्षिण कर्नाटकमध्ये याचा प्रभाव पडेल. याच्या पलीकडे याचा काही प्रभाव पडणार नाही, त्यामुळे महाराष्ट्राला धोका नाही आहे. ढगाळ परिस्थितीचा अंदाज देखील जी एफ एस मॉडेलने दिलेला नाही आहे महाराष्ट्रासाठी, त्यामुळे तशी भीती नाही आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेला या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. तसं एक तीव्र स्वरूपाचं वादळ तयार होईल आणि ते किनारपट्टी भागावर परिणाम करेल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता आणि त्याची निर्मिती देखील झालेली आहे. त्यामुळे सर्व मॉडेलने जे काही आपल्याला अंदाज दिलेले होते ते देखील या ठिकाणी महत्त्वाचे ठरलेले आहेत. महाराष्ट्रात याचा कुठलाही प्रभाव नाही आहे, केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.